या आनंद यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही सत्संग मालिका आनंद यात्रा याचा मार्ग राजमार्ग भक्तीचा आहे आणि ही यात्रा आनंदाची आहे. ह्या आनंद यात्रेचा, ह्या सत्संग मालिकेचा एकमेव प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश म्हणजे आपण सर्वजण आपले जीवन परिपूर्ण यशस्वी करावे. आपण प्रत्येक सत्संगामध्ये परिपूर्ण यशस्वी जीवनाची व्याख्या काय आहे हे प्रत्येक वेळेला आठवण करून स्वतःला स्मरण करून देत आहोत. परिपूर्ण यशस्वी जीवन म्हणजे जो मनुष्य अंतर्बाह्य यशस्वी होतो तोच मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगतो असे आपण म्हणत आहोत. अंतर्बाह्य यशस्वी होणे म्हणजे काय, तर बाह्यांगाने भौतिक व शारीरिक स्तरावर देखील यशस्वी व्हावे आणि अंतरंगाने म्हणजे चार स्तरावर, मानसिक स्तरावर, भावनिक स्तरावर, बौद्धिक स्तरावर आणि आध्यात्मिक स्तरावर देखील समसमान प्रगती करावी, तोच मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगत आहे असे आपण म्हणतोय. आणि त्याच परिपूर्ण यशासाठी आपण ही आनंद यात्रा सुरुवात केली आहे आणि त्याचा हा पाचवा टप्पा आहे. भौतिक, शारीरिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक या सहा स्तरावर अंतर्बाह्य यशस्वी होणे, परिपूर्ण यशस्वी होणे हाच या आनंद यात्रेचा प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. या आनंद यात्रेच्या मार्गावर आपण आनंदाची साधना करत करत आवश्यक ते स्वपरिवर्तन करावे, आत्मोन्नती करावी, आपल्या आचरणामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये सुयोग्य तो बदल करून घ्यावा, सुयोग्य ते परिवर्तन करून घ्यावे आणि आपल्या आचरणाच्या आधारे, आपल्या व्यवहाराच्या आधारे हळूहळू, टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आपण देखील आपल्या आई वडिलांची, आपल्या गुरूंची, आनंदमय असणाऱ्या भगवंताची संपूर्ण कृपा प्राप्त करावी, हा देखील या सत्संग मालिकेचा, आनंद यात्रेचा प्रामाणिक उद्देश आहे. ज्याप्रमाणे द्वापार युगातील अर्जुनाचा समर्पण भाव भगवान श्रीकृष्ण गुरु श्रीकृष्णांच्या चरणी स्थिर झाला होता, ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींचा भाव त्यांच्या गुरूंच्या चरणी, भगवान निवृत्तीनाथांच्या चरणी स्थिर झाला होता, त्याप्रमाणे आपलाही समर्पण भाव आनंदमय भगवान श्रीकृष्ण, समाधानमय प्रभू श्री राम, प्रसन्नमय संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी स्थिर व्हावा आणि आपल्यालाही अर्जुनासारखी कृपा प्राप्त व्हावी, हाच या सत्संग मालिकेचा उद्देश आहे. या सत्संग मालिकेच्या निमित्ताने, आनंद यात्रेच्या निमित्ताने आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी रूपी आकाशामध्ये स्वैर भरारी घेत आहोत आणि प्रत्येक सत्संगामध्ये एक संदेश सत्संगाच्या शेवटी भगवान श्रीकृष्णांकडून आणि संत ज्ञानेश्वर माऊलींकडून घेऊन जात आहोत. आणि आजचा संदेश हा आहे की मनुष्याने निश्चयाचे सामर्थ्य ओळखावे. मनुष्य स्वतःच्या निश्चयाचे सामर्थ्य कशा प्रकारे ओळखू शकतो हे पुढील 40 ते 45 मिनिटांमध्ये आपण त्याचा उलगडा करूयात. पण तत्पूर्वी मागील सत्संगामध्ये आपण जे विषय समजून घेतले होते ते पुढील काही मिनिटांमध्ये त्याची उजळणी करूयात. मागील सत्संगामध्ये आपण याचा अभ्यास केला की ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे. भगवान श्रीकृष्णांनी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये चार मार्ग सांगितलेले आहेत. कर्म मार्ग, ज्ञान मार्ग, ध्यान मार्ग आणि भक्ती मार्ग. पण या चारही मार्गात सर्वश्रेष्ठ मार्ग हा भक्ती मार्ग आहे. भक्ती हा मार्ग देखील आहे, साधन देखील आहे आणि साध्य देखील आहे. हे आपण मागील सत्संगात पाहिले. मनुष्याची बुद्धी, त्याचा उपयोग जर चांगला केला तर ती बुद्धी सद्बुद्धी होते, पण त्याचा उपयोग जर चुकीचा केला तर ती दुर्बुद्धी होते. आणि या दुर्बुद्ध व्यक्तीला स्वैराचार बुद्धी, स्वतंत्र बुद्धी असेही म्हणता येईल.
पण हे सर्व करत असताना मनुष्याचा भाव स्थिर होणे आवश्यक आहे आणि त्यासाठी काहीही सोडण्याची आवश्यकता नाही. कोणत्याही व्यक्तीला, परिस्थितीला, प्रपंचाला सोडण्याची आवश्यकता नाही, हे देखील आपण मागील सत्संगात पाहिले. आणि मनुष्य स्वतःचा उद्धार या प्रपंचात राहूनच जर करून घेऊ शकत नसेल तर तो कुठेही करून घेऊ शकणार नाही. आणि स्वतःचा उद्धार करणारा हाच खरा ज्ञानी आहे, हाच खरा भक्त आहे, हे देखील आपण मागील सत्संगात पाहिले. प्रत्येक जीवाची ओढ ही फक्त आनंदासाठी असते. जन्मापासून अगदी मृत्यूपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मनुष्य फक्त आणि फक्त त्या आनंदासाठीच प्रत्येक कर्म करत असतो, श्वास घेत असतो. तरी सुद्धा दुर्बुद्धीमुळे मनुष्य दुःखाचा अनुभव कशा प्रकारे करतो हे देखील आपण मागील सत्संगात समजून घेतले. या सत्संगामध्ये आपण निश्चयाचे सामर्थ्य कशा प्रकारे असते हा विषय समजून घेऊयात. अनंत काळापासून मनुष्य हा एक बुद्धिजीवी प्राणी म्हणून या पृथ्वीवर जगत आलेला आहे. इतर प्राण्यांना काही बुद्धी नाही का? तर त्यांनाही आहे, पण ती बुद्धी ते फक्त स्वतःपुरतीच वापरतात. म्हणून मनुष्य त्यांना बुद्धिजीवी प्राणी म्हणत नाही, पण मनुष्य स्वतःला बुद्धिजीवी प्राणी म्हणून घेतो. कारण मनुष्य जसा स्वतःच्या उपयोगी पडतो तसा तो इतरांच्या, इतर मनुष्याच्या, इतर प्राणी मात्रांच्या या सृष्टीच्या उपयोगी पडू शकतो. स्वतःचा उद्धार करत करत मनुष्य इतरांचा उद्धार देखील करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू शकतो. म्हणून मनुष्याला बुद्धिजीवी प्राणी असे म्हटलेले आहे. पण बुद्धिजीवी या एका शब्दामध्ये दोन शब्द आहेत. पहिला शब्द बुद्धी आणि दुसरा शब्द जीवी. बुद्धिजीवी जो स्वतः पुरताच जगतो तो कशाचा बुद्धिजीवी, असे नकळतपणे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये विचारतात का, असा प्रश्न पडतो.
कारण आनंदमय भगवान श्रीकृष्णांनी स्वतःसाठी काय केले, समाधानमय प्रभू श्रीरामांनी स्वतःसाठी काय केले, प्रसन्नमय संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतःसाठी काय केले? काहीच नाही. जे केले ते मानव समाजाच्या कल्याणासाठी, या सृष्टीच्या कल्याणासाठी करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला ना. पण जो मनुष्य फक्त स्वतःपुरता जगतो त्याला बुद्धिजीवी म्हणता येणार नाही, कारण तो मनुष्य सत्याच्या आड येतो. आनंदमय भगवंत जो सत्य आहे, समाधानमय प्रभू श्रीराम जे सत्य आहेत, प्रसन्नमय माऊली जे सत्य आहेत, यांच्या आड जर कोणी येत असेल तर फक्त बुद्धीचा वापर करणारा, ज्ञानाचा वापर करणारा मनुष्य येतो. श्रीकृष्ण सत्य आहेत, प्रभू श्री राम सत्य आहेत, माऊली सत्य आहेत, पण ह्या बुद्धिजीवी प्राण्याला, मनुष्याला प्रत्येक गोष्ट ज्ञानाच्या आधारेच माहीत करून घ्यायची असते, अनुभवाच्या आधारे त्याला काहीही माहीत करून घ्यायची नसते. म्हणून पहिला प्रश्न आजच्या सत्संगामध्ये आपण स्वतःला विचारूयात की मनुष्य, प्रत्येक मनुष्य हा खरंच बुद्धिजीवी प्राणी आहे का, का फक्त स्वतःपुरताच विचार करणारा हा प्राणी आहे? आणि जर असे असेल तर सत्याच्या आड जर कुणी येत असेल तर तो हा मनुष्याची बुद्धी आहे. त्यासाठी सत्याला म्हणजेच भगवंताला, म्हणजेच आनंदमय श्रीकृष्णांना जाणून घेण्यासाठी, त्यांचा अनुभव घेण्यासाठी स्वतःची बुद्धी अगोदर स्थिर करणे आवश्यक आहे, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. कारण ज्या मनुष्याची बुद्धी स्थिर नाही त्या मनुष्याला बुद्धिभेद झाला आहे, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात. बुद्धिभेद म्हणजे बुद्धी एका दिशेने न जाता विविध दिशेने जात आहे. सत्याच्या मागे, आनंदाच्या मागे, समाधानाच्या मागे, शांतीच्या मागे न जाता ती बुद्धी विविध मार्गाने जात आहे, म्हणून ती बुद्धी अशांत झालेली आहे, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात. आणि अशा बुद्धिभेद झालेल्या मनुष्याला सदाचाराने वागणे अगदी कठीण जाते.
तो का सदाचाराने वागेल? तो प्रसंग पाहून सदाचाराने वागेल. एखादा प्रसंग माझ्यासाठी अनुकूल आहे तर मी सदाचारी आहे. एखादा प्रसंग, एखादी परिस्थिती माझ्यासाठी प्रतिकूल आहे तर मी सदाचारी नाही. असा तो बुद्धिभेद झालेला मनुष्य वागत असतो. आणि मग त्याला प्रश्न पडतो की त्याचे जीवन अशांत, असमाधानी, दुःखी का झालेले आहे? कारण ज्या मनुष्याचा बुद्धिभेद होतो त्या मनुष्याची बुद्धी कधी फिरेल आणि कोणत्या दिशेने फिरेल हे त्या मनुष्याला स्वतःला देखील कधी कळत नसते. कारण बुद्धिभेद झालेल्या मनुष्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त स्वार्थ भरलेला असतो. स्वार्थासाठी आज याचा वापर करायचा, उद्या त्याचा वापर करायचा, कधी याला चांगलं म्हणायचं तर त्याला वाईट म्हणायचं, असं हा बुद्धिभेद झालेला मनुष्य करत असतो. आणि त्याला त्याच्या जीवनात निर्माण झालेल्या अशांततेचे कारण कधी कळतच नाही. कारण बुद्धिभेद ज्याचा होतो त्याची बुद्धी सद्बुद्धीच्या मार्गे जाण्याच्या ऐवजी दुर्बुद्धीच्या मार्गावर जाते. आणि असे अनेक उदाहरण आपल्याला सांगता येतील. प्रत्येक क्षेत्रामध्ये असे उदाहरण आहेत. क्रीडा क्षेत्र असो, राजकारण असो, व्यवसाय असो, नोकरी असो, कॉर्पोरेट क्षेत्र असो, अगदी मित्र परिवारामध्ये सुद्धा असे बुद्धिभेद झालेले दुर्बुद्धीच्या मार्गाने जाणारे लोक आपल्याला दिसतीलच ना हो. राष्ट्रीय स्तरावर खेळणारा खेळाडू दुर्बुद्धीमुळे स्वतःचा घात करून घेतो, भ्रष्ट आचार करतो, सदाचार सोडून देतो, राष्ट्रप्रेम सोडून देतो. असेही काही उदाहरण आहेतच ना. एक चांगला व्यावसायिक चांगला व्यवसाय करता करता स्वार्थ मनामध्ये येतो, संपत्ती पैसा मनामध्ये येतो. संपत्ती पैसा चुकीचा नाही, पण चुकीच्या मार्गाने मिळवणे हे चुकीचे आहे. आणि चांगला व्यवसाय बंद करण्याच्या मार्गावर नेणारे किती व्यावसायिक असे उदाहरण आपल्याला सांगता येतील हो. तीच अवस्था काही नोकरी करणाऱ्या व्यक्तीबद्दल सांगता येईल, आपल्या जवळपासच्या व्यक्तीबद्दल सांगता येईल. त्याचे एकमेव कारण म्हणजे त्यांच्या बुद्धीत निर्माण झालेला भेद.
आणि मग अशा माणसाला बुद्धिजीवी प्राणी म्हणावा का? जो स्वतःचे कल्याण करून घेऊ शकत नाही, मुंगी होऊन साखर खायची बुद्धी ज्या माणसाला नाही, त्या मनुष्याला मनुष्याचा जन्म मिळालेला आहे याची जाणीव तरी झालेली आहे का हो? हा प्रश्न आजच्या सत्संगाच्या निमित्ताने आपण स्वतःला विचारूयात. प्रत्येक वेळेला एखादा अमुक ग्रंथ हे सांगते, एखादे हे पुस्तक हे आपल्याला सांगते, एखादा सदाचारी माणूस आपल्याला असे सांगत आहे, एखादा गुरु आपल्याला सांगत आहे, संत सांगत आहे म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो. पण संतांनी, गुरूंनी, अगदी भगवान श्रीकृष्णांनी देखील कधी मी सांगतो तेच खरे आहे याचा हट्ट कधीच केलेला नाही. त्यांनी आपल्याला असे सांगितले. माऊली तर अगदी हात जोडून सांगतात, नम्रपणे सांगतात. माऊली तर म्हणतात की अरे बाबा, मी जे सांगतोय त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवू नको रे, अनुभवाने माझ्यावर विश्वास ठेव, विचार कर, सद्विचार कर, बुद्धीचा वापर कर, स्वतःच्या बुद्धीचा वापर स्वतःच्या कल्याणासाठी तरी आधी कर आणि मग ठरव की तुझ्या जीवनामध्ये आनंद, शांती, समाधान, यश, प्रेम, करुणा याचा अभाव का निर्माण झाला आहे आणि तो निर्माण करणारा आहे तरी कोण? तुझ्या व्यतिरिक्त दुसरा कोणी आहे का? हा आध्यात्मिक प्रश्न भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी नकळतपणे विचारतातच हो. आणि ते पाहण्यासाठी देखील आपल्याला आपली बुद्धी वापरावीच लागेल ना. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक गोष्ट मनुष्याने निश्चयाने ठरवले पाहिजे, कारण निश्चयामध्ये जेवढे सामर्थ्य आहे, जेवढे बळ आहे, जेवढी शक्ती आहे, तेवढी शक्ती या संपूर्ण विश्वात कुठेही नाही रे अर्जुना. तू निश्चय कर की तुझे कर्म तू फक्त आणि फक्त सर्वोत्तम प्रकारेच करशील, सर्वोत्कृष्ट प्रकारेच करशील. हा एकमेव निश्चय या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर कर रे अर्जुना. यासाठीच भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धाच्या पूर्वसंध्येला 18 अध्याय त्याच्या समोर प्रगट करून प्रत्येक माणसासाठी उपयोगी ही गीता प्रगट केली होती ना.
पण भगवान श्रीकृष्ण जे ज्ञानामृत देतात त्याच्या आड जर काही येत असेल तर ती मनुष्याची दुर्बुद्धी आहे. ज्याप्रमाणे अर्जुन सद्बुद्धीने प्रत्येक मार्गदर्शन मनोभावे श्रवण करत होता, त्याच समर्पण भावाने मनोभावे जो मनुष्य भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मार्गदर्शनाचे श्रवण करेल, फक्त श्रवण, आणि त्यानंतर हळूहळू टप्प्या टप्प्याने क्रमाक्रमाने एक एक गोष्ट अनुभवून आचरणात आणेल, तो मनुष्य नक्कीच निश्चयाचे सामर्थ्य ओळखू शकेल. एकदा एका गावामध्ये एक मनुष्य त्या गावातील सर्वात बलवान पैलवानाकडे गेला आणि म्हणाला की अरे बाबा, माझे तू रक्षण करशील का? तेव्हा तो बलवान पैलवान त्या मनुष्याला म्हणाला, हो मी करेल, तू माझा चांगला मित्र आहेस तर मी तुझे रक्षण नक्की करेल. तर तुझे रक्षण कोणापासून करायचे आहे हे आधी मला सांग. तर तो मनुष्य त्याच्या घरी जाऊन त्या बलवान पैलवानाला घेऊन जातो आणि घरी जाऊन आरशासमोर उभा टाकतो आणि म्हणतो की या आरशामध्ये दिसणारा जो व्यक्ती आहे ना, त्याच्यापासून माझी रक्षण कर. तो पैलवान म्हणतो, अरे मी तुझे रक्षण तुझ्यापासून कसे करू? कारण जो मनुष्य स्वतःचा घात करून घेतो, आत्मघात करून घेण्याच्या मागे धावत असतो, त्याचे रक्षण कोणीही करू शकत नाही. त्याचप्रमाणे जो मनुष्य आत्मघात करून घेत आहे तो गुरूंकडे गेला काय, भगवंताकडे गेला काय, कुठेही गेला काय, जोपर्यंत तो स्वतः ठरवत नाही की माझी बुद्धी मी सद्बुद्धीच्या मार्गावर वळवेन, तोपर्यंत त्याचे रक्षण कोणीही करू शकणार नाही. असे नकळतपणे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला देखील सांगितलेले आहे की तुझे शस्त्र तुलाच उचलावे लागणार आहे, तुझे सामर्थ्य तुलाच दाखवावे लागणार आहे, तुलाच तुझ्या बुद्धीला जे भावनांनी भ्रमित केले आहे, अपहरण केले आहे, त्यातून तुलाच स्वतःला बाहेर पडावे लागणार आहे. अर्जुना, तू या विश्वातील सर्वात महान धनुर्धारी आहेस, तू महादेवाला देखील एकदा हरवले आहेस. अर्जुना, तुझी शक्ती ओळख.
स्वतःचा घात करून घेऊ नकोस, तुझ्या बुद्धीचे अपहरण करून घेऊ नकोस, असे स्पष्टपणे आणि नकळतपणे देखील अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलेच आहे ना. त्यामुळे जो मनुष्य स्वतःचा घात करून घेण्याच्या मार्गावर निघाला आहे त्याला कोणीही वाचवू शकत नाही, कारण त्याची बुद्धी सद्बुद्धीच्या मार्गावर जाण्याऐवजी दुर्बुद्धीच्या मार्गावर जात आहे. पण असा मनुष्य देखील निश्चय करू शकतो, कारण निश्चयामध्ये फार बळ आहे, निश्चयामध्ये फार शक्ती आहे. त्याने निश्चयाने ठरवावे की मला फक्त आणि फक्त आनंद हवा आहे, शांती हवी आहे, समाधान पाहिजे. बाह्यांगाने मी जेवढा यशस्वी होईन त्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेन. प्रत्येक भौतिक वस्तू मी जमवण्याचा प्रयत्न करेन, माझे शरीर सुदृढ ठेवण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन, पण त्याबरोबरच मी आनंदी, शांत, प्रेमळ, करुणामयी, प्रसन्न, समाधानी जीवन जगण्याचा देखील तेवढाच प्रयत्न करेन, कारण मला परिपूर्ण यशस्वी जीवन जगायचे आहे. जो याचा निश्चय करतो त्याच्या मागे खुद्द भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम आणि संत ज्ञानेश्वर माऊलींसारखे महान संत आणि गुरु उभे राहतात. हा विश्वास प्रत्येक गुरूंनी दिलेला आहे. तोच विश्वास सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी देखील प्रत्येकाला दिलेलाच आहे ना. एका गावातील एक श्रीमंत सावकार एका प्रवचनकाराच्या प्रवचनाला सारखा जात असतो. त्याच्याजवळ मुबलक धन, संपत्ती, सोने, नाणे सर्व काही असते, पण प्रत्येक वेळी श्रीमंत सावकार त्या प्रवचनकाराला एकच प्रश्न विचारतो की मला तुम्ही एवढे सांगा की मी अजून श्रीमंत कधी होईल. प्रवचनकार एकदा, दोनदा, तीनदा त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात, पण प्रवचनकाराला देखील कधी कधी अप्रत्यक्षपणे काही प्रश्नांची उत्तरे द्यावीच लागतात. तेव्हा ते प्रवचनकार त्या श्रीमंत सावकाराला म्हणतात, अरे तू बाह्यांगाने किती श्रीमंत होणार आहेस, बाह्यांगाने श्रीमंत होण्याची भूक तुझी तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तू तुझ्या अंतरंगाने श्रीमंत होशील. अंतरंगाने श्रीमंत होणे म्हणजे स्वतःच्या बुद्धीचा योग्य तो वापर करून त्याला सद्बुद्धीमध्ये परावर्तित करून आनंदाला, शांतीला, समाधानाला, प्रसन्नतेला गवसणी घालणे म्हणजे अंतरंगाने श्रीमंत होणे आहे रे बाबा. तू बाह्यांगाने कितीही श्रीमंत झालास तरी जोपर्यंत अंतरंगाने श्रीमंत होणार नाहीस तोपर्यंत तुला तुझी खरी श्रीमंती कधी कळणारच नाही. ते प्रवचनकार पुढे त्या श्रीमंत सावकाराला म्हणतात की तू संपूर्ण आयुष्य प्रपंचाची उपाधी, देहाची व्याधी आणि मृत्यूची मगरमिठीमध्येच घालवशील, पण तुला कधीही तुझी बाह्यांगाची श्रीमंती याची भूक कधी संपणार नाही. त्यामुळे तू आधी अंतरंगाने श्रीमंत हो, महत्वाकांक्षा ठेव, बाह्यांगाने श्रीमंत होण्याची महत्वाकांक्षा नक्कीच ठेव, पण आधी तू अंतरंगाने श्रीमंत हो, म्हणजे तुझी बुद्धी स्थिर कर. मग तो सावकार प्रवचनकाराला विचारतो की महाराज, आता तुम्हीच मला सांगा की मी अंतरंगाने श्रीमंत होण्यासाठी काय करू? तेव्हा ते महाराज त्या श्रीमंत सावकाराला म्हणतात, अरे बाळा, तू अंतरंगाने देखील श्रीमंतच आहेस, फक्त त्याचे स्मरण करण्यासाठी सतत भगवंताचे नामस्मरण कर. कुणाला दाखवण्यासाठी करू नको, स्वतःसाठी कर. अंतरंगाची श्रीमंती कुणालाही दाखवता येत नसते. हे जग फक्त बाह्यांगाची श्रीमंतीच पाहू शकते, अंतरंगाची श्रीमंती आजपर्यंत कुणालाही कुणाची दिसलीच नाही. त्यामुळे तू फक्त नामस्मरण कर. नामस्मरणाच्या आधारे लवकरच तुझी अंतरंगाची श्रीमंती देखील तुला स्वतःला दिसेल. त्याप्रमाणे तो श्रीमंत सावकार वागतो आणि काही काळाने परत त्या प्रवचनकार महाराजांपुढे नतमस्तक होतो आणि म्हणतो की जर तुम्ही मला त्या दिवशी सांगितले नसते एवढा सोपा उपाय की भगवंताचे नाम सतत घेत राहा, तर माझ्या अंतरंगाची श्रीमंती जी मला जन्मापासूनच मिळाली आहे ती श्रीमंती मला कधीच दिसली नसती हो महाराज.